नमस्कार, आजच्या लेक्चरमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आजपासून आपण नवीन एक टॉपिक सुरू करतोय, अर्थात तुमच्या आवडीचा टॉपिक, तो आहे ऑप्शन ट्रेडिंग. गरिबांसाठी झटपट श्रीमंत होण्याचा मार्ग म्हणजे ऑप्शन ट्रेडिंग. ओके, गरीबाला जर knowledge असेल तरच ह्याच्यात ऑप्शन ट्रेडिंग मध्ये आपल्याला श्रीमंत होता येतं. जर गरीबाला knowledge नसेल तर तो आणखीन गरीबही होऊ शकतो. ओके, ऑप्शन ट्रेडिंग आपण सुरुवात करत आहोत. सर्वात पहिल्यांदा ऑप्शन म्हणजे काय हे आपण एका उदाहरणामधून समजून घेणार आहोत. जर समजा एखादा फ्लॅट विकायला निघालेला असेल, एक अशी छानशी बिल्डिंग आहे, या बिल्डिंग मध्ये थर्ड फ्लोअर वरती तीन नंबरचा फ्लॅट, तीन नंबरचा फ्लॅट हा विकायला निघालेला आहे. जो सेलर आहे त्याची अशी अपेक्षा आहे की पन्नास लाखाला तो सेल व्हावा, म्हणून त्याने बेसिक अमाऊंट ठेवलेली आहे पन्नास लाख रुपये. रजिस्ट्रेशन चार्जेस वगैरे हे आपण काही कन्सिडर करत नाहीये. पन्नास लाखाला त्याला फ्लॅट सेल करायचा आहे. तर मग ह्याच्याकडे एक गिराईक येतं, तर त्यावेळेस तो तळ्यात मळ्यात असतं, म्हणजे त्याचं काय माइंडसेट असतं की अजून एखादा चांगला मिळाला तर मग मी घेईन. ओके, अशा विचाराचा एक गिराईक येतो ह्याच्याकडे. मग तो फ्लॅट बघतो, त्याला छान तिकडचा व्ह्यू वगैरे सगळं आवडतं. मग त्याच्यानंतर तो ज्यावेळेस बोलत असतो फ्लॅट सेलरशी, त्यावेळी फ्लॅट सेलर काय म्हणतो की वन मंथच्या आत तुम्हाला सगळी डील करून द्यायची. जर तुला आता फ्लॅट हवा असेल तर तू एक लाख दे मला आणि तीस दिवसांमध्ये बाकीचं उरलेलं पेमेंट कर. ओके, अशी डील ही फायनल होते. ऑन the spot तो आलेला गिराईक ह्याला एक लाख रुपये देतो आणि तीस दिवसाचा अवधी मागून घेतो. आता हा घरी गेल्यानंतर तो शांत बसणार का? पैशाची जुळवाजुळव फक्त याच फ्लॅटसाठी करणार का? तर नाही, तो आणखीन कुठे स्वस्तात अजून मिळतंय का हे बघायला सुरुवात करणार. मग एक कॉन्ट्रॅक्ट संपायला म्हणजे तीस दिवसाचा कालावधी होता, त्याला ना अठ्ठावीसाव्या दिवशी अशी न्यूज कळते की याच फ्लॅट वरती आणखीन एक फ्लॅट, चार पाच जो पण काही नंबर असेल त्या फ्लॅटचा, आपण कन्सिडर करूया चार नंबर, चार नंबरचा फ्लॅट हा बेचाळीस लाखामध्ये सेल होतोय. Same carpet area, same society, सगळं काही सेम आहे. तर मग हा काय करतो, या कॉन्ट्रॅक्टच्या अठ्ठावीसव्या अठ्ठावीसाव्या दिवशी जाऊन हे जे फोर्थ नंबरचा जो फ्लॅट आहे त्याचा त्याच्या ओनर सोबत कॉन्ट्रॅक्ट साईन करून टाकतो. ओके, ऑन the spot त्याला पैसे देतो आणि कॉन्ट्रॅक्ट तिथेच क्लोज करतो. ओके, ही डील त्याने घेतली आणि ही डील त्याने घेतली नाही. आता ह्याच्यामध्ये काय नुकसान झालं? जो ऑप्शन बायर होता, म्हणजे हा जो ऑप्शन ह्याने खरेदी केलेला आहे, तीस दिवसामध्ये मी पैसे देईल आणि हा फ्लॅट खरेदी करेल, तर मग याचं एक लाखाचं नुकसान झालेलं आहे. कारण की ह्याने जी टोकन अमाऊंट दिली ती तर काय तो परत देणार नाही. ती एक महिन्याच्या अवधीसाठी मिळालेली एक लाखाची अमाऊंट होती. कोणासाठी? त्या फ्लॅट सेलरसाठी. ओके, आता एक महिना हा जो फ्लॅट सेलर आहे हा थांबणार. एक महिन्यानंतर हा काय करणार? परत गिराईक बघायला सुरुवात करणार. त्या महिन्यातही नाही गेलं किंवा त्या महिन्यातही एखादी अशी प्रॉफिटेबल डील झाली तर ह्याच्यामध्ये विजयी कोण होणार? Flat seller. Flat सेलरने प्रत्येक महिन्याला जर डील कॅन्सल करत राहिला किंवा त्याच्याकडून जर कोणी येणारा गिराईक आहे त्याने जर फ्लॅट खरेदी केला नाही, दिलेल्या अवधीमध्ये त्याने पैसे दिले नाहीत, तर मग हा फ्लॅट सेलर एव्हरी मंथला एक एक लाख रुपये छापू शकतो. ओके, आता ह्या डीलमध्ये याचं नुकसान झालंय या कॉन्ट्रॅक्टमध्ये एक लाखाचं, पण ऍक्च्युली हा जो गिराईक होता त्याचं प्रॉफिट झालंय सेव्हन लॅक्सचं. कसं प्रॉफिट झालं? आता इकडे तो कितीने घेणार होता? पन्नास लाखाने घेणार होता, बरोबर. पन्नास लाखाचं पन्नास लाखाच्या ऐवजी त्याने आता किती पे केले? Forty two lakhs. Okay, म्हणजे आठ लाखाचं इकडे बेनिफिट आणि प्लस हे त्याचे एक लाख रुपये गेलेले. ओके, म्हणून ह्याचा या कॉन्ट्रॅक्टमध्ये सेव्हन लॅक्सचा प्रॉफिट झाला. ओके, तर आता फ्युचर आणि ऑप्शन मध्ये पण तेच होतं. एक ऑप्शन सेलर असतो जो सर्वात जास्त पैसे भरतो आणि तो जो निफ्टीचा असेट आहे तो सेल करतो आणि त्याच्या अगेन्स्ट ऑप्शन ऑप्शन बायर्स असतात. आता याच गोष्टीला आपण निफ्टी सोबत कम्पेअर करूया. तर आता इकडे बघा, जर समजा सोळा हजाराचा निफ्टी एखाद्या व्यक्तीने सेल केला, आता हे सोळा हजाराच्या निफ्टीचं कॉन्ट्रॅक्ट किती रुपयाला भेटणार हे कोण ठरवतं? तर एनएसई बीएसई ठरवतं डिमांड आणि सप्लाय वरून. जर समजा सोळा हजाराचं कॉन्ट्रॅक्ट हे दोनशे सोळा रुपयाला मिळत असेल तर दोनशे सोळा रुपयांचं कॉन्ट्रॅक्ट कोणीतरी जास्त मार्जिन देऊन सेल केलं तर समोर एक बायर असणार म्हणून त्याने सेल केलेलं असणार. तर मग आता ह्याच्यामध्ये काय आहे, जर समजा एक्सपायरी पर्यंत, वीकली एक्सपायरी पर्यंत जर मार्केट सोळा हजारापर्यंत गेलं तर ऑप्शन बायर जो आहे त्याचा फायदा होणार. पण जर सोळा हजारापर्यंत मार्केट गेलं नाही तर ऑप्शन सेलरचा फायदा होणार. म्हणजे थोडक्यात काय, फ्लॅट विकला नाही गेला, फ्लॅट विकला नाही गेला तर कोणाचा फायदा होतो? सेलरचा. पण जर फ्लॅट विकला गेला तर फायदा कोणाचा होणार? ऑप्शन बायरचा. ओके, प्रीमियम कोणाला पे करावा लागणार? ऑप्शन बायरला, बरोबर. तर हे असंच आहे. आता हे ऑप्शन्स बनवले का आहेत? तर थोडक्यात काय आहे, फ्लॅटचं जसं बुकिंग होतं तसंच इथे निफ्टीचं पण बुकिंग होतं. आता ह्याच्यामध्ये काय आहे, इकडे सोळा हजाराची लेवल आहे, त्याच्या खाली पंधरा हजार, इकडे चौदा हजार, इकडे तेरा हजार. थोडक्यात काय, जर समजा मंथच्या सुरुवातीला, ओके, एक तारखेला जर समजा निफ्टी असेल चौदा हजार सातशे वर आणि त्यावेळेस जर तुमचा असा व्ह्यू असेल की या मंथ एंड पर्यंत हा जो निफ्टी आहे हा सोळा हजारावर पोहोचला पाहिजे. ओके, हा निफ्टी सोळा हजारावर पोहोचला पाहिजे. जर तुम्ही ठरवलेल्या दिशेने जर मार्केट जात असेल आणि तुम्ही सोळा हजाराचा एक कॉल बाय करून ठेवला असेल, कॉल आणि put काय आहे हे तुम्हाला पुढे समजेल. जर समजा तुम्ही या ठिकाणी चौदा हजार सातशेचा एखादं कॉन्ट्रॅक्ट बाय करून ठेवलं असेल आणि तुम्ही ठरवलेल्या दिशेने ते मार्केट जर धावलं तर या ठिकाणी काय होतं, ज्या दिवशी एक्सपायरी असते त्यावेळेस तुम्हाला राईट्स मिळतात. राईट्स म्हणजे काय, हक्क मिळतो की सोळा हजाराची निफ्टी तुम्ही चौदा हजार सातशे ला बाय करू शकता. सोळा हजाराची निफ्टी जर तुम्ही ऑप्शन घेतला असेल चौदा हजार सातशेचा तर तुम्ही सोळा हजाराची निफ्टी चौदा हजार सातशे ला त्या दिवशी बाय करू शकता. ओके, म्हणजे थोडक्यात काय, तुम्ही बुकिंग केलेलं आहे, थोडी प्रीमियमची अमाऊंट देऊन तुम्ही बुकिंग केलेलं आहे. प्रीमियम म्हणजे काय, जी पण ऑप्शनची व्हॅल्यू असते साठ रुपयाला, सत्तर रुपयाला, दोनशे रुपयाला, तीनशे रुपयाला, depend upon demand and supply आपल्याला त्या कॉन्ट्रॅक्टची किंवा ऑप्शनची प्राइस चेंज होताना दिसते. ती झाली आपली प्रीमियम अमाऊंट. ऑप्शनची प्राइस म्हणजे प्रीमियम. ओके, आता ह्याच्यामध्ये काय आहे, जो ऑप्शन सेलर असतो, ओके, जो ऑप्शन सेलर असतो त्याच्या मालकीचा तो असेट असतो, त्याच्यामुळे जो ऑप्शन सेलर आहे त्याला जास्त पैसे भरावे लागतात. जर ऑप्शन बायर असेल तर त्याला काय द्यावं लागतं, टोकन द्यावं लागतं. आता आपण घराचं जे उदाहरण बघितलं त्याच्या त्याच्याकडे काय आहे, त्या उदाहरणामध्ये काय आहे, घराचं हक्क आहे एकाकडे आणि दुसऱ्याकडे काय आहे, घराचं कॉन्ट्रॅक्ट आहे. ओके, ज्याच्याकडे घराचा हक्क आहे त्याच्याकडे ऑलरेडी पन्नास लाखाची मालमत्ता आहे, ती त्याने विकायला मांडलेली आहे. आणि दुसऱ्याकडे काय आहे, कॉन्ट्रॅक्ट आहे, टोकन आहे. आता ऑप्शन बायर मध्ये एक सेलर असतो आणि एक बायर असतो.
आता सेलरला जास्त मार्जिन का लागतं? आता मगाशी आपण एक फ्लॅटचं उदाहरण बघितलं, बरोबर? थर्ड फ्लोअरचा आपला फ्लॅट आहे. जो सेलर आहे त्याच्याकडे पन्नास लाखाचा फ्लॅट आहे आणि बायर जो आहे ह्याच्याकडे वन लाखाचं कुपन आहे. आता या कुपनने हा हा फ्लॅट घेऊ पण शकतो, नाही पण घेऊ शकत, ही त्याची इच्छा आहे. पण हा जो सेलर आहे याला ना जर दुसरा कोणी बायर नाही मिळाला, म्हणजे जर दुसरा बायर कसा मिळू शकतो या केसमध्ये, हा जो बायर आहे याला जर असं वाटलं की आपल्याला हे पोझिशन कट करून दुसऱ्या एखाद्या कॉन्ट्रॅक्टमध्ये गेलं पाहिजे, आणि जर या सेलरने या बायरने जर सांगितलं की मला दुसरीकडे कुठेतरी घर छान मिळते, तुला जर हे घर घ्यायचं असेल तर घे, मी वन लाख रुपीज दिलेले आहेत, मग या केसमध्ये हा बायर चेंज होऊ शकतो. ओके, हा बायर चेंज होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात काय आहे, सेलरकडे असेट असतो आणि बायरकडे टोकन असतं. टोकनला कायम कमी पैसे लागतात, असेटला कायम जास्त पैसे लागतात. त्याच्यामुळे निफ्टीमध्ये जर तुम्हाला सेलिंग करायचं असेल तर मिनिमम सत्तर हजार ते वन लॅक रुपीज तुमच्या खिशामध्ये असायला लागतात. आणि निफ्टीमध्ये जर तुम्हाला बाईंग करायचं असेल, निफ्टीचं टोकन किंवा कॉन्ट्रॅक्ट जर बाय करायचं असेल तर मिनिमम तुम्हाला पाच हजार ते पंचवीस हजार रुपये पर्यंत कॉस्ट लागते. ओके, आता ह्याच्यामध्ये पण कोणत्या ऑप्शनचे प्राइजेस जास्त असतात, कोणत्या ऑप्शनचे प्राइजेस कमी असतात हे तुम्हाला पुढे गेल्यानंतर कळेल. ओके, I hope इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल ऑप्शन म्हणजे काय. ओके, आता आपण निफ्टीकडे जाऊन बघूया की नक्की ऑप्शन्स म्हणजे काय आहे. हा, ह्या वेगवेगळ्या स्ट्राईक प्राइजेस आहेत. आता ह्या स्ट्राईक प्राइजेस कोण डिसाइड करतं, तर हे N S E B S E ने डिसाइड केलेलं असतं. हे सतरा पंधरा हजार सातशे आहे, ह्याच्या खाली पन्नासचा डिफरन्स आहे पंधरा हजार सहाशे पन्नास. प्रत्येक पन्नास रुपयांच्या डिफरन्स वरती ही स्ट्राईक प्राइस डिझाईन केलेली आहे. आता ही जी स्ट्राईक प्राइस आहे ही प्रत्येक ह्याच्यामध्ये डिफरन्स असू शकतो. ओके, बजाज फायनान्स किंवा रिलायन्स वगैरे ह्याच्यामध्ये काही काही ठिकाणी वीसचा डिफरन्स असू शकतो, काही काही ठिकाणी तीसचा डिफरन्स असू शकतो. हे व्हेरी होत जातं. आता ह्याच्यामध्ये कसं आहे, आपण कोणती साईड बघतोय, पुटची साईड बघतोय. पुटची साईड बघताना दोन ऑप्शन येतात, put बाय करू शकतो आपण किंवा put सेल करू शकतो. ओके, तर आता हे put आणि CALL काय आहे ह्याच्यासाठी आपण एक नवीन लेक्चर बनवतोय. I hope हे ऑप्शन म्हणजे काय हे आतापर्यंत तुम्हाला क्लिअर झालेलं असेल. ओके, आणखीन एक मुद्दा मला आता जस्ट हा चार्ट बघितल्यानंतर आठवला आणि हा क्लिअर करणं खूप जास्त गरजेचं आहे. मी ऍडव्हान्स मध्ये पण कव्हर केलेला आहे, हे मी परत एकदा सांगते. डाऊन ट्रेंड जर असेल मार्केटमध्ये तर मार्केट हे साधारण अशा पद्धतीने खाली येतं, रॉकेट सारखं मार्केट खाली येत नाही. तर आता जी वेव जी वेव मार्केटच्या दिशेने जाते ती वेव कोणती होते? इम्पल्सिव्ह वेव होते. ओके, इम्पल्सिव्ह वेव होते. जी वेव मार्केटच्या विरुद्ध दिशेने जाते ती वेव करेक्टिव्ह वेव होते. ओके, जी मार्केटच्या दिशेने जाते ती इम्पल्सिव्ह, जी मार्केटच्या विरुद्ध दिशेने जाते ती करेक्टिव्ह. ओके, अशा पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. तर आता इम्पल्सिव्ह वेव आणि करेक्टिव्ह वेव हे मी खूप छान पद्धतीने एकदम सिंपल सोप्या भाषेत काही अवघड शब्द न वापरता शिकवलेले होते. आता ह्याच्यामध्ये काय आहे, जेव्हा मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये असतो त्यावेळेस मार्केट खाली येताना एकदम पटकन येणार, पण वर जाताना अडकत अडकत जाणार. परत खाली येताना मार्केट लवकर येणार, पण वर जाताना अडकत जाणार, परत मार्केट खाली येताना पटकन येणार. तर आता ह्याच्यामध्ये काय आहे, ही जर आपण शंभर टक्के मुवमेंट पकडली तर ह्याच्यामध्ये सत्तर टक्के मुवमेंट एकाच दिशेला असते आणि तीस टक्के मुवमेंट ही विरुद्ध दिशेला असते. परत या ठिकाणी आपण जर सेम पकडलं तर ही सत्तर टक्के, ही तीस टक्के. परत या ठिकाणी बघितलं तर ही सत्तर टक्के, आणखीन हा वरती येणार तीस टक्के. ओके, हे मी कव्हर अप केलं होतं. आता जर डाऊन ट्रेंड मध्ये मार्केट असेल तर बरेच लोक काय करतात, CE होल्ड करून जातात. का CE होल्ड करतात याचं कारणच मला समजत नाही. जर समजा अश्युरिटी डाऊन ट्रेंड मध्ये सत्तर टक्के खाली जाण्याची आहे आणि तीस टक्के वर जाण्याची आहे, तर मग अशा कंडिशन मध्ये तुम्ही एवढी रिस्क का घेताय? ओके, एवढी रिस्क तुम्ही का घेताय? जर तुम्हाला काही काहीतरी होल्डिंगला घेऊन जायची सवयच लागलेली आहे तर तुम्ही सेल साईडची एंट्री एखादी होल्डिंगला घेऊन जा, बाय साईडची का? जर समजा मार्केटमध्ये तुम्हाला सट्टाच करायचा असेल तर मग बेटर वे तुम्ही एक लाख दोन लाख जे घामाचा पैसा आहे तुमचा तो सरळ एखाद्या लॉटरीच्या सेंटरवर जाऊन पण लावू शकता. तिथे ऍटलिस्ट तुमची अश्युरिटी असेल की एक लाखाचे मी पाच आणि दहा रुपयाला लॉटरीचे तिकीट मिळतात, मग एक लाखामध्ये तुम्हाला किती सारे तिकीट मिळतील, तेवढ्या तिकिटामध्ये ऍटलिस्ट तुम्हाला एक करोडची लॉटरी लागेल. ओके, तर बेटर वे तुम्ही योग्य पद्धतीने ट्रेड करा, काहीतरी लॉजिक ठेवून तुम्ही ट्रेड करा. ज्यावेळेस मार्केट अप ट्रेंड मध्ये असतं त्यावेळेस तुम्हाला काही होल्डिंगला ठेवायचंच असेल तर एकदम लांबचा CE तुम्ही होल्डिंगला टाकू शकता. ओके, ओटीएमचा आला तर आला, गेला तर गेला, असा विचार करून तुम्ही ठेवू शकता. पण कधी, ज्यावेळेस तुम्ही ऑलरेडी प्रॉफिट मध्ये असाल. तर माझं काय लॉजिक असतं, जर समजा आज एखाद्या ट्रेडमध्ये आपल्याला खूप चांगला पैसा मिळालेला आहे, एक पाच सहा लाख रुपये एखाद्या ट्रेडमध्ये आपल्याला मिळाले असतील, तर एक साधारण पाच ते दहा हजाराची अमाऊंट मी कुठल्या तरी लांबच्या CE मध्ये ठेवते. ओके, आता ह्याच्यामध्ये पण विचार करायची गोष्ट असते, कोणता पण लांबचा पकडून त्याच्यावरती ट्रेड करायचं नाहीये आपल्याला. तर ह्याच्यामध्ये जर समजा आता मार्केट सपोर्टला टच झालं असेल, मार्केट जर सपोर्टला टच झालं असेल तर आपण एखादा लांबचा CE होल्ड करू शकतो. इथे मार्केट सपोर्टला आहे, मग त्यावेळी मी इथला एखादा CE होल्ड करू शकते. आता या ठिकाणी बघा, इथे मार्केट सपोर्टला आहे, हा जो सपोर्ट आहे त्याच सपोर्टला मार्केट इथे आहे. तर मग आता ह्याच्यामध्ये जर मला होल्डिंगला करायचं असेल, मी आता या ठिकाणी आहे, जर मला काही होल्डिंगला ठेवायचंच असेल तर मी आधी मार्केट कुठे अडकलं होतं ते बघणार. ओके, साधारण या रेंजमध्ये मार्केट अडकलेलं होतं, म्हणून मी ज्यावेळेस मार्केट इथे होतं त्यावेळेस मी सोळा आठशेच्या आसपास एक CE बाय करून ठेवला होता. ओके, तिथपर्यंत मार्केट गेलं, परत मग मार्केट खाली आलं. आता ह्याच्यामध्ये होल्डिंगला पण थोडासा विचार करायचा, या एक्सपायरीचा होल्ड करायचा की पुढच्या एक्सपायरीचा, जो आपल्याला व्यवस्थित बजेटमध्ये बसतोय आणि एवढे पैसे आपले गेले तरी चालतील अशा विचाराने जर लॉजिकली काहीतरी तुम्ही इन्व्हेस्ट केलं तर कदाचित तुम्हाला रिटर्न मिळतील. इलॉजिकली अप ट्रेंड असताना तुम्ही डाऊन ट्रेंडचा एखादा होल्डिंगला ठेवत असाल तर तुमचे नव्याण्णव टक्के चान्सेस हे लॉसचे आहेत. ओके, लॉजिकली ट्रेड केला तर तुम्हाला जास्त बेनिफिट मिळतील ह्याच्यात. उद्या आपण ऑप्शन चेन बघणार आहोत. उद्या आपण ऑप्शन चेन बघणार आहोत. भेटूया आपण उद्याच्या लेक्चरमध्ये. Thank you.